दिनांक दोन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी कळवण तालुक्यातील जामले इथं सालाबादप्रमाणे कैलासवासी काशीनाथ गायकवाड माजी सभापती कळवण यांच्या संकल्पनेतून सुरू झालेल्या उन्हादेव डोंगरदेव उत्सवाचा कार्यक्रम पार पडला. आयोजक योगेश गायकवाड, शीतल गायकवाड महाजन आणि गावकरी मंडळी यांच्या विद्यमाने उपस्थित असलेले कार्यक्रमाचे अध्यक्ष रवींद्र बाबा देवरे, प्रमुख अतिथी कॉम्रेड जे पी गावित, सुमित्रा बहिराम, राम चौरे, के के गांगुर्डे व कळवण सुरगाणा दिंडोरी तालुक्यातील आदिवासी पदाधिकाऱ्यांच्या मिरवणुकीद्वारे जंगी स्वागत करण्यात आले. याप्रसंगी कॉम्रेड जे पी गावित यांनी सांगितलंय की आदिवासी समाजाच्या परंपरा व संस्कृती टिकवण्यासाठी युवकांनी व नागरिकांनी पुढाकार घेणं गरजेचं असल्याचं सांगितलंय. आदिवासी हा देशाचा मूळ मालक आहे, जल जमीन जंगलाचा मालक आहे. डोंगरदेव हेच आपला कुलदैवत आहे. त्यामुळे कैलासवासी काशीनाथ गायकवाड यांनी सुरू केलेला डोंगरदेव उन्हादेव कंसरा माऊली हा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करून आदिवासी बांधवांसमोर एक आदर्श उभा केलाय. असे उत्सव साजरे करून आदिवासी देवदेवता, आदिवासी संस्कृती आणि आदिवासी क्रांतिकारक जनतेसमोर आले पाहिजेत. यातून विस्कटलेल्या आदिवासी समाजांची एकजूट निर्माण होण्यास मदत होणार आहे. अशी एकजूट येणाऱ्या काळात आपल्या आदिवासी समाजासाठी खूप गरजेची आहे. देशात आणि राज्यात आदिवासी समाजावर अन्याय करणारी, अत्याचार करणारी धोरणं आणि आदिवासी समाजांचे आरक्षण आणि शिक्षण पदवी पात्रता असलेल्या युवकांच्या नोकर भरतीवर फार मोठे संकट शासनामार्फत येणार आहे. अशा घातक निर्णयातून आदिवासी समाजाचं फार मोठं नुकसान होणार आहे. येणाऱ्या काळात समाजावर अन्याय अत्याचार होतील, आपल्याला अधिकारावर हक्कावर संकट येतील. अशावेळी सर्वांनी संघर्ष करायची तयारी ठेवावी असं आवाहन केले. यावेळी माननीय सुमित्रा बहिराम, आदिवासी नेते राम चौरे, के के गांगुर्डे यांनी डोंगरदेव उत्सव आणि आदिवासी समाजासाठी समाज वाचवण्यासाठी आणि प्रत्येक आदिवासी बांधवांना आपल्या न्याय हक्कासाठी लढण्याची हिंमत ठेवावी असं आवाहन केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष रवींद्र बाबा देवरे यांनी कैलासवासी काशीनाथ गायकवाड यांच्या कार्याची प्रशंसा केली. आदिवासी समाजासाठी सातत्यानं लढणारे गोरगरीब आदिवासी बांधवांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी सातत्यानं सामाजिक व राजकीय कार्यातून समाजाला आधार दिला. सामाजिक बांधिलकी ओळखून डोंगरदेव उत्सव उन्हादेव कार्यक्रम सुरू करून सबंध महाराष्ट्रातील आदिवासी बांधवांना त्यांच्या परंपरा उत्सव साजरा करायला एक उत्तम व्यासपीठ तयार करून दिल्यानं इथं महाराष्ट्रातून आदिवासी पथके येऊन संस्कृती जोपासतात. योगेश गायकवाड, शीतल गायकवाड महाजन यांनी उत्सवास आलेल्या मान्यवरांचे, पदाधिकाऱ्यांचे, गावातील विविध ठिकाणाहून आलेले कार्यकर्ते, डोंगरदेव पथके सर्वांचे आभार मानले. नाशिक केसरी न्यूजसाठी विभागीय खास प्रतिनिधी खुशाल देवरे, अभोना, कळवण.
या आपल्या आदिवासीच्या देवाची यात्रा आज दरेगाव आपले जामले इथं होत आहे आणि या यात्रेला आपल्या आदिवासी भागातून आलेले, लांब आलेले सर्व जे भाविक आहेत त्यांना मी अभिवादन करतोय. आणि.
आणि इथं आम्हाला निमंत्रण दिल्याबद्दल सर्व संयोजकांचे आणि आपल्या परिसरातील सर्व जनतेचे मी मनपूर्वक आभार मानतोय. आणि ह्या उत्सवाला मी अकरा हजार रुपये ही देणगी म्हणून त्यांना आज जाहीर करतोय आणि मी इथं थांबतोय. जय आदिवासी.